जय श्रीराम मित्रांनो, मी सुनाना विमल सोपानराव गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथून. मित्रांनो, सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत. आल्हाददायक वातावरणात गावागावातून दिंड्या पंढरीच्या वाटेकडे रवाना होताना दिसत आहेत. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथील प्रगतशील शेतकरी भारत उर्फ अनिल नामदेव कोते यांच्या घरी श्री क्षेत्र धांदरफळ आणि पंचक्रोशीतील रामेश्वर देवस्थानची ही दिंडी आज सकाळी सकाळीच चहापानासाठी विसावा घेताना आपल्याला दिसत आहेत. चहापान झाल्यानंतर रामेश्वरची आरती करताना सपत्नीक अनिल नामदेव कोते आणि त्यांच्या सौभाग्यवती आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी दिसत आहेत. मित्रांनो, ज्ञानोबा तुकारामाच्या गजरात विठ्ठल विठ्ठल म्हणत पांडुरंगाच्या भेटीला चाललेला हा भक्तीचा मेळा, याची देही याची डोळा आपण पाहतात सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक तसेच गावातील समाजसेवेचे सर्व व्हिडिओ या चॅनलच्या माध्यमातून आपण पाहू शकाल. त्यासाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवरती फॉलो करा तुमच्याच सुनू अण्णाला. धन्यवाद. झिंग.
ज्या पायी माझा झाला ते
म्हणून आस मोकलली.
ऋषी मुनी सिद्ध साधका पर
सगळा विचार त्यांचे सुद्धा
नाही नासते सुख धीर तयास.
उदास सर्व बाये
तुका म्हणे सुख न माये मानसे
म्हणले केशे ते पाय तुझे
तुझ्या पायी माझा झाला ते
म्हणून आस मोकलले.
पुण्यवंत व्हावे.
घेता सज्जनाची नावे, घेता सज्जनाची नावे, जगे माझी वाट महालाभ सुखासाठी, महालाभ सुखासाठी.
वाचा तुझे विश्रांतीचा ठाव
पायी संताची या भाव, पायी संताची या भाव,
माझी वाचा तुझे
महालाभ सुखासाठी, महालाभ सुखासाठी.
तुका म्हणे पापे, तुका म्हणे पापे.